अभिनव अर्बन मल्टी निधी लिमिटेड चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त सस्नेह निमंत्रण. शुक्रवार दिनांक 21 मार्च 2025. पाचव्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहोत. त्यानिमित्त आपण अवश्य उपस्थित राहावे ही नम्र विनंती. आपले नम्र अध्यक्ष, संचालक मंडळ व कर्मचारी वृंद. वेळ सकाळी 11 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत. स्थळ अभिनव अर्बन मल्टीनिधी लिमिटेड, प्रशासकीय कार्यालय, लेन नंबर 10, ससाणे नगर, हडपसर, पुणे. मोबाईल 7666870991. मुख्य कार्यालय जॉगिंग ट्रॅक समोर, प्रोफेसर कॉलनी चौक, सावेडी, अहिल्यानगर. बेलेकर कॉलनी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. अंबामाता मंदिराजवळ, सुखसागर नगर, कात्रज, पुणे. कल्याणी नगर, कोरेगाव पार्क, पुणे. प्रस्तावित.